परमवंदनीय परमपूजनीय भगवाध्वज आद्य गुरु रेणुकाचार्य पंचाचार्य या सुमंगल कार्यक्रमासाठी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय श्री गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, त्याचबरोबर आमचे दुसरे गुरुवर्य सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी, या कार्यक्रमासाठी फार असा वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले माझे बंधू, त्याचबरोबर या महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे लोकनियुक्त कार्यसम्राट आमदार आदरणीय प्रवीण स्वामी साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे नांदेडचे सर्व माझे ज्येष्ठ बंधू, त्याच्यामध्ये खास करून ज्यांचा नेहमी कृपा आशीर्वाद आमच्यावरती असतो ते शिवकुमार हिरेमठ साहेब, नेहमी आम्हाला ज्यांचं मार्गदर्शन असतं असे आमचे शंकर स्वामी जे आत्ताच बोलले, शंकर स्वामी बडेपूरकर साहेब, त्याचबरोबर गंगाधर स्वामी साहेब, गजानन स्वामी साहेब, माझ्यापूर्वी आत्ता ज्यांनी आपले मनातील इच्छा किंवा जे काही स्वप्न आहेत हे बोलून दाखवली या मठाबद्दल असे आमचे ओंकार अप्पा, त्याचबरोबर आपल्या सोबत उपस्थित असणारे या mukhed चे ग्रामदैवत वीरभद्र स्वामी या याचे मुख्य पुजारी आदरणीय वीरभद्र स्वामी साहेब, त्याचबरोबर माझ्या सुखदुःखामध्ये नेहमी सहकार्य असणारे नांदेडचे किंबहुना या भागाचे गदग्यामधील गणेश स्वामी साहेब, या कार्यक्रमासाठी दरवर्षी ज्यांचं अतुलनीय योगदान असतं असे आमचे डॉक्टर बेळेकर साहेब, नागनाथ स्वामी साहेब, त्याचबरोबर आमच्या आमदार साहेबांबरोबर आलेले आमचे शैलेश मठपती, त्याचबरोबर जवळे साहेब, अशी बरीचशी नावं आहेत व उपस्थित तुम्ही सर्व.
हे स्टेज किंबहुना इथं उपस्थित राहिलेला प्रत्येक व्यक्ती हा मनात एक भावना घेऊन उपस्थित राहिलेला आहे की हे पीठ, हा मठ, हे संस्कार, हा धर्म, ही संस्कृती ही सगळी माझी आहे. हे ना राजकीय स्टेज आहे ना सामाजिक स्टेज आहे, हे आपलं गुरुदैव स्टेज आहे. त्यामध्ये मी मला आठवतंय महाराज, आपल्या आशीर्वादाने मी मागच्या वर्षी देखील इथे आलो होतो आणि मला खरंच विशेष कौतुक वाटतं की हे दुसरं वर्ष आहे की मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना मगाशी आमच्या वडेपूरकर साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कदाचित असे दोनच ठिकाणं राहिले जिथे ही धर्म संस्कार शिबिर होतात, परंतु इतकी मोठी संख्या ही माझ्या बघण्यात कुठं नाहीये की तीनशे अडीचशे एवढ्या विद्यार्थ्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांना आपल्या समाजाचं प्रबोधन व्हावं किंवा आपण ज्या धर्मामध्ये किंवा ज्या आचारामध्ये जन्म घेतला आहे त्याबद्दलची माहिती कळावी. त्याबद्दल मी अखंड जंगम समाज किंबहुना लिंगायत समाज किंबहुना सर्वच समाजाच्या वतीनं डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांचं अगणित धन्यवाद देईन की तुम्ही अशी एक संस्कारमय पिढी तयार करत आहात. आणि यापूर्वी देखील वडेपूर साहेबांनी सांगितलं की इतकं सोपं नाहीये एक महिनाभर हे सगळं कार्य सांभाळणं. एक पाहुणा घरात आला तर त्या दिवशी आपली बेजारी होती आणि एक महिना ह्या दोनशे तीनशे विद्यार्थ्याला किंबहुना त्यांचे काही पालक रहिवासी असतील तर त्यांना सांभाळणं, त्यांचं उठाठेवा करणं ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळं हे असे पीठ शिल्लक आहेत, असे मठ शिल्लक आहेत म्हणून आपण आहे. फार काही वेळ घेणार नाही, कारण की आमदार साहेबांना पुढे एक दुःखद घटना घडल्यामुळे त्यांच्या मतदारसंघात जायचंय. mukhed मठाचं माझंही काही नातं असल्यामुळे मी आमदार साहेबांचा देखील आभार मानतो की तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून या मठासाठी वेळ दिला किंबहुना या सर्व विद्यार्थ्यांसाठी वेळ दिला. आमदार साहेबांनी जंगम समाजाची मान उंचावेल अशा ताकदीनं सलग तीन वेळा आमदार असणारे, ज्या मतदारसंघामध्ये करोडो रुपये घेऊन आमदार उभे राहिले, प्रवीण स्वामी साहेबांकडे आर्थिक पाठबळ शून्य असताना फक्त कार्याच्या जोरावर आमदार होणार हा एकमेव महाराष्ट्रातला आमदार मी बघितला. जिल्हा परिषद शिक्षक हा आमदार होऊ शकतो हे वाटणारं स्वप्न ज्यांनी प्रत्यक्षात केलं तो आमदार आज तुमच्या समोर आहे. कारण की आमदारकी करायचं म्हणलं की आमदार साहेब आम्हाला नेहमी असं वाटायचं की पैसे पाहिजे, लोकसंपर्क पाहिजे, तुमच्याकडे शिक्षण संस्था पाहिजे, डेअरी पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, परंतु या सगळ्यांना छेद देत फक्त गेली पंधरा ते वीस वर्षातलं सामाजिक कार्य पाहता आज जनतेतून उठाव झाला आणि जनतेतून मागणी आली की बाबा प्रवीण स्वामी साहेब जर आमदार म्हणून उभे राहत असतील तर आमचं संपूर्ण संपूर्ण घरादाराचं मतदान किंबहुना बाहेर पुण्याला शिकायला असलेलं मतदान सुद्धा आम्ही स्वखर्चानं बोलू आणि लोकवर्गणीतून आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणजे मी साक्षीदार आहे, मी आमदार साहेबांच्या पूर्ण कॅम्पेनमध्ये होतो. लोकवर्गणीतून सुद्धा आमदार तयार होतो हे डेफिनेशन मी माझ्या डोळ्यातून, मी त्या प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार आहे, याचा मला फार आनंद आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, एवढं सगळं करत असताना सुद्धा डॉक्टर साहेबांनी मगाशी सांगितलं, विरूपाक्ष डॉक्टर आपले गुरुवर्य यांनी सांगितलं की आमदार साहेब किती टाइमच्या पक्के आहेत. त्यांनी नऊ तीसचा टायमिंग दिला तर बरोबर नऊ तीसलाच आले. हे त्यांच्यातली त्यांच्यातला जो शिक्षक आहे तो अजून झाकला गेलेला नाहीये, कारण की माणसं आमदार, खासदार किंबहुना अध्यक्ष, उपाध्यक्ष अशी पदं आली की बदलतात, परंतु मला अभिमानानं सांगायचं की आमदार हे दुसरे आहेत, आजही त्यांच्यातला शिक्षक एक नंबरला आहे. म्हणजे ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे की मगाशी वडेपूरकर साहेबांनी सांगितलं की या नांदेड जिल्ह्यानं किंबहुना लातूर जिल्ह्यानं जंगम समाजाची समाजासाठी भरपूर दिलं, हे खरं आहे. तुम्ही सगळे एक आहात म्हणूनच आज एक खासदार इथे डॉक्टर आपले सर्वांचेच मार्गदर्शक बंधू डॉक्टर काळगे साहेब हे लातूर सारख्या एक महानगराचे खासदार होऊ शकले. जर एकी नसती तर शंभर टक्के ते झालं नसतं, हे त्रिकालबाधी सत्य आहे. एकी होत असताना, एकी करत असताना अनेक मतभेद, अनेक अरेरावे असतात. आपण मागाशी एक सूचना केली मला, मी ते टिपून पण घेतली मोबाईलमध्ये की साहेब तुम्ही नांदेड जिल्ह्यात फिरत असताना इकडचं काम तुमचं आम्ही बघितलंय, परंतु तुम्ही सातारा आणि कोल्हापूर, सांगली या माझ्या भागात, म्हणजे माझं जे प्रमुख गाव आहे सातारा, जिथे माझा जन्म झाला, त्या भागात सुद्धा आपलं काम बघायला आम्हाला आवडेल. मला आनंद आहे की त्यांनी ही इच्छा व्यक्त केली, पण येत्या काही नक्कीच काळामध्ये मी आपली इच्छा ही पूर्ण करेल असा शब्द मी या पीठावरून तुम्हाला देतो. दुसरी गोष्ट की मी वैयक्तिक म्हणाल तर हा माझा भाग तो माझा भाग मी बघत नाही. ज्या दिवशी मी घरातून राष्ट्रीय जंगम संघटना या माध्यमातून फिरायला निघालो त्यावेळेला मी अध्यक्ष होईल, उपाध्यक्ष होईल किंवा काहीतरी मला मिळवायचं या उद्देशाने मी कधीच फिरलो नव्हतो. कारण की मी या महाराष्ट्रामध्ये सर्वात ताकद निर्माण करणार आहे, किंबहुना आपल्या सर्वांमध्ये जोश निर्माण करणार, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत किंबहुना या अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेरावा वंशज खासदार उदयनराजे सोबत मी कंटिन्यू पाच वर्ष काम केलं आहे आणि त्यांचा पूर्ण कार्यभार आर्थिक सहित माझ्या ताब्यात होता. परंतु ज्या वेळेला या माध्यमातून मी नांदेड, खास करून नांदेड लातूर या भागाशी माझा ज्या वेळेला संपर्क आला त्यावेळेला मला लक्षात आलं की आपला लिंगायत समाज किंबहुना त्यातला आपला जंगम हा या भागातील पूर्ण शासकीय पद असतील किंबहुना खाजगी पद असतील, शैक्षणिक अभ्यास असेल किंवा नोकरी असेल, या सगळ्यांमध्ये थोडासा कमी पडतोय. त्याचं कारण असं आहे की आपला कोणी नेतृत्व करायला वरती नव्हतं, म्हणून त्याला हात द्यायला वरती कोण नव्हतं, म्हणून मी या सगळ्या ह्याच्यामध्ये कामात उडी मारली. ह्याच्यामध्ये काम करत असताना मी, माझा आज वय आहे पस्तीस, म्हणजे चौतीस रनिंग आहे. या चौतीस वयापर्यंत कधीही वैयक्तिक स्वार्थ साधला नाही. तुमच्या नांदेड जिल्ह्यात सुद्धा मी अगणित वेळाला येऊन गेलो. यामध्ये तुम मी अजून पस्तीस वर्ष जरी नांदेड जिल्ह्यात काम केलं तरी इथं उपस्थित असणारे आमचे गणेश स्वामी साहेब आहेत, वडेपूरकर साहेब आहेत, डॉक्टर साहेब आहेत, किंबहुना इथं उपस्थित नाहीत असे आमचे पटवेकरांना आहेत किंवा आमच्या सर्वांचे ज्येष्ठ बंधू किशोर स्वामी साहेब आहेत. मी माझा अखंड जन्म जरी घालवला तरी मी या लोकांनी इतकं कार्य करू शकत नाही, हे मी स्वतःला समजतो. हे पहिलं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की या भागामध्ये बऱ्याच वेळेला अनेक अडचणी येतात साहेब. काय होतं, माझा जो भाग आहे सातारा, सांगली, कोल्हापूर हा मराठा लॉबीचा भाग आहे. तिथं जंगम समाज, आज माझं त्रेपन्न हजार लोकवस्तीचं गाव आहे कोरेगाव तालुका. तालुक्याचे आमदार आहेत महेश शिंदे साहेब, जे आमदार साहेबांचे खूप जवळचे मित्र आहेत आणि जे एकनाथ शिंदेच्या पण फार जवळचे आहेत. त्याच्यामध्ये कोरेगाव शहरामध्ये फक्त तीनच घर आहेत आणि लोकसंख्या आहे अठरा, मतदार यादी माझ्याकडे आहे. आता त्रेपन्न हजारामध्ये जर अठरा जंगम लोक असतील तर तिथं कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल याचाही तुम्ही अभ्यास करा. माझ्या दहावी पर्यंतच्या मार्कशीटवरती पेनानं मराठा लिहून यायचं, म्हणजे तिथं जंगम समाज आहे हा आता दहा वर्षामध्ये कळायला लागला की लिंगायत सुद्धा असतंय. हे असा काही भाग आहे, पण ठीक आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु या धर्मसंस्काराची किंबहुना या पीठाची आणि या mukhed ची विशेष करून मला खूप आनंदाने कौतुक करावंसं वाटतं की साहेब आवर्जून या पीठाकडे तुम्ही आज ना उद्या सत्तेत याल. आजही तुम्ही सत्तेतच आहात असं मी समजतो. तुम्हाला पुढच्या भावी आयुष्यासाठी सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि कधीही तुम्ही या भागात आला तर या माझ्या सर्व बटूंवरती, माझ्या बांधवांवरती कृपया आशीर्वाद राहून द्या. कारण कार्य करायचं असेल तर तुमच्यासारखा लोकनियुक्त आमदार किंवा लोकनियुक्त पद पाहिजे. त्याच वेळेला एक विधायक काम होतं, तर या मठाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, परत एकदा या नांदेड जिल्ह्यानं मला भरभरून प्रेम दिलं, नेहमी माझा स्वागत सत्कार केला आणि नेहमी मला एक आदरा आदराची भावना व्यक्त केली. कधीही मला मी बाहेरचा आहे कधी दाखवून दिलं नाही, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.